शिक्षण, आरोग्य, सामाजिक, राजकीय, कृषीविषयक आणि सांस्कृतिक माहितीचं सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.
थोरात साहेब, तुम आगे बढ़ो. निळवंड्याचे जलनायक नामदार बाळासाहेब थोरात यांचा. आपल्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून बाळासाहेब थोरात पाहिजे.
जलनायक नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचा, जलनायक नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचा, महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचा.
तुमच्या सर्वांना काय, प्रत्येक लहान मुलाला सुद्धा माहीत आहे की निळवंडे धरण कुणी केलं असेल तर ते फक्त आणि फक्त थोरात साहेबांनीच केलेलं आहे. ज्या लोकांनी आयुष्यभर विरोध केला ते लोक येऊन जलपूजन करतायत, त्यांना आपण दाद विचारली पाहिजे की तुमचं योगदान काय? तुम्ही येतायत आमच्या गावामध्ये जलपूजन करायला, पण तुमचं योगदान काय आहे? तुम्ही काय केलेलं आहे? म्हणजे निळवंडे धरण बांधण्यामध्ये काही योगदान आहे का? नाही. कालवे काढण्यामध्ये काही योगदान आहे का? नाही. आपल्या कालव्यांमधनं जेव्हा आपण आपल्या तलावामध्ये पाणी आणतोय, तळ्यामध्ये पाणी आणतोय, त्याच्यामध्ये काही योगदान आहे का? नाही. हे सर्व थोरात साहेब आपल्या साखर कारखान्याच्या यंत्रणेने आपण सर्व तलाव जे आहे तालुक्यामध्ये जिथे जिथे शक्य आहे तिथे सर्व तलाव आपण भरून दिलेले आहे. हे कुणी केलेलं आहे? हे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण साखर कारखाना जो आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने कार्य करत हे पाणी सर्वांपर्यंत, गोरगरीब माणसापर्यंत, प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे. मला सांगा, असा परिसर बघितला का हो कधी आपण? हा? म्हणजे मला असं वाटलं की मी भंडारदाराला आले की काय, हा? एवढं सुंदर, म्हणजे 10-10 वर्ष भरत नाही आणि असं डोंगर बघितले मागं, एवढं छान हिरवं रान बघितलं आणि पुढे एवढं पाणीच पाणी.
10-10 वर्ष भरत नाही.
म्हणजे खरं भंडारदाराला जायची गरज नाही. आता सांगावं लागेल, अरे ज्यांना भंडारदाराला जायचं तुम्ही कासाराला जा आणि तिथे जाऊन पाणी बघा. अतिशय सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आपलं झालेलं आहे. आपल्याला खूप पुढे काम करायचं आहे. प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम हे थोरात साहेबांच्या माध्यमातूनच होऊ शकतं, दुसरं कुणीही करू शकत नाही. हे आपल्या सर्वांना पटवून द्यायचं आहे. म्हणजे जे आधी म्हणत होते धरण बनणार नाही, तर धरण बनलं.
आज मग म्हणत होते कालवे बनणार नाही, तर कालवे बनले. आता कालवे बनले आहे, त्यातनं पाणी येत आहे. आणि आता साहेबांनी पुढचा सुद्धा विचार करून ठेवलेला आहे की तळेगाव भागामध्ये, तळेगावच्या पूर्ण परिसरामध्ये, निमोनच्या परिसरामध्ये कसं पाणी हे पोचेल ह्याच्यासाठी सुद्धा पूर्ण त्यांनी सोय केलेली आहे. मध्य प्रदेशमध्ये जाऊन त्यांनी एक प्रकल्प पण बघून आलेले आहेत. तर इथून पुढे फक्त आपल्याला त्यांना मोठी साथ द्यायची आहे. आता फक्त आपल्याकडे किती दिवस राहिले? 50 दिवस राहिलेत. हे 50 दिवस तुमसे कोई नहीं छीन सकता है, बरोबर आहे की नाही? हा? हे 50 दिवस आपल्याकडनं कुणीच घेऊ शकत नाही. हे 50 दिवस आपल्याला झटून साहेबांसाठी काम करायचं आहे. म्हणजे 5 वर्ष साहेब आपल्यासाठी आणि 50 दिवस आपण साहेबांसाठी, एवढं आपल्याला करायचं आहे. आणि मोठ्या मताधिक्याने, म्हणजे ह्या वर्षी 1 लाख पार त्यांना लीड भेटली पाहिजे, असं काम आपल्याला करायचं आहे. तुम्हाला सर्वांना मी सांगते की काँग्रेसचं वातावरण खूप चांगलं आहे महाराष्ट्रामध्ये. काँग्रेस खूप मोठ्या मतांनी निवडून येणार आहे. महाविकास आघाडी.
बाळासाहेब थोरात साहेबांचा, बाळासाहेब थोरात साहेबांचा. थोरात साहेब तुम आगे बढ़ो, थोरात साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
महाविकास आघाडीचं सरकार बनल्याशिवाय राहणार नाही. अरे आता 15 ऑक्टोबरला इलेक्शन झालं असतं, मतदान झालं असतं, पण महायुतीला कॉन्फिडन्स आलेला नाही अजून की त्यांचं सरकार येणार आहे. ते जरा घाबरलेले म्हणून पुढे ढकलत चाललेले आहेत ते. त्याच्यामुळे आपल्या सर्वांना माहीत पाहिजे, आपण सर्वजण साहेबांबरोबर राहिलेले आहोत. आपण मावळे काय, आपण शिलेदार साहेबांचे आहोत. आपण जो कोणी आपल्या गावामध्ये येईल त्याला विचारलं पाहिजे की तुझं योगदान काय, तुम्ही आमच्यासाठी केलं काय, तर कस काय तुम्ही येऊन आमचं जलपूजन इथं करतायत, हे विचारायचं काम जे आहे ते आपल्या सर्वांना करायचं आहे. इथून पुढचे 50 दिवस खूप महत्वाचे आहे. खूप प्रकारचे तुमच्याकडे व्हिडिओ येतील, खूप प्रकारचे व्हिडिओ येतील. काय सचिन दादा, काय वेगवेगळे व्हिडिओ म्हणजे कट छाट करून कुठून काय गोष्ट काय करतील, काय वाकडं तिकडं करून तुम्हाला दाखवतील, पण त्याच्या बळी पडायचं नाही, कारण ते चुकीचे. म्हणजे आपल्या सर्वांना माहित आहे, आपल्या आपल्या तालुक्याचा सुपुत्र आहे जो पूर्ण देशामध्ये ज्यांचं नाव गाजतंय असे आपले थोरात साहेब आहेत. आणि त्यांच्याविषयी जेव्हा असे काहीतरी चुकीचे, काहीतरी आलतू फालतू व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतील, मन भडकवण्याचा प्रयत्न करतील, डोकं खराब करायचा प्रयत्न करतील, हे 50 दिवस आपण जसं राबणार आहे तेही करणार आहेत. त्याच्यामुळे आपण त्यांच्या बळी पडायचं नाही. आपल्याला ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने, म्हणजे ना भूतो न भविष्यती अशी निवडणूक आपल्याला पार पाडायची आहे. आणि चांगल्या पद्धतीने आपण साहेबांना सांगायला पाहिजे की साहेब तुम्ही महाराष्ट्र बघा, तुम्ही काय संगमनेरमध्ये तुम्हाला फिरायची गरज नाही, आम्ही सर्वजण इथं आहोत. तुमचे मावळे, तुमचे शिलेदार, आम्ही सर्वजण इथं आहोत. आम्ही पूर्ण तालुका सांभाळून घेऊ. तुम्ही.
यांच्या अथक प्रयत्नातून खऱ्या अर्थाने निळवंड्याचं धरण पूर्ण झालं, कालवे झाले आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी आज हे पाणी आपल्या कसारे गावात, तळेगाव परिसरात प्रत्येक गावातील बंधारे आपण या ठिकाणी भरत आहोत आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या मध्ये आता आनंदाचं वातावरण आहे.
सगळे बसा खाली बसा जरा.
आणि हे खऱ्या अर्थानं जर कोणामुळे असेल तर ज्यांनी खऱ्या अर्थाने हे निळवंडे पूर्णत्वाला नेलं ते लोकनेते बाळासाहेब थोरात साहेब यांच्यामुळे. आणि आज आपल्या सगळ्यांच्या मार्गदर्शिका आदरणीय युवक काँग्रेसच्या अध्यक्षा जयश्रीताई थोरात यांच्या हस्ते आपण हे पाणीपूजन कसाऱ्यात अतिशय उत्साहात या ठिकाणी संपन्न केलं. आपण सगळे पंचक्रोशीतील ग्रामस्थ काय उपस्थित राहिला, तुमच्या सगळ्यांचं या कासारा परिसराच्या वतीनं स्वागत करतो. आणि खऱ्या अर्थाने गेल्या अनेक दिवसाचं आपलं जे स्वप्न आहे ते आज सत्यात उतरताना आपल्या सगळ्यांना दिसतंय. परंतु सध्या निवडणुका आलेल्या आहे. आता आजोपरी काही जणांना मधल्या कालखंडात संधी मिळाली, ते पोलीस फौज पाटा घेऊन गावोगाव जात आहेत, आपल्या तालुक्यात प्रत्येक गावात जात आहे, पाणी पूजन करताय. खऱ्या अर्थाने त्यांचा आणि या धरणाचा आणि या कालव्यांचा कुठलाही काडी मात्र संबंध नसताना केवळ शासकीय यंत्रणेचा वापर गैरवापर करून प्रत्येक गावात जाऊन कार्यकर्त्यांना जबरदस्ती करून कार्यक्रम धरायला लावतात आणि बळजबरीने पाणीपूजन सुरू आहे तालुक्यात अनेक गावांमध्ये. परंतु निळवंडे जर खऱ्या अर्थाने कोणी केलं असेल ते फक्त आणि फक्त बाळासाहेब थोरात यांनी केलं. आणि म्हणून आदरणीय साहेबांना सुद्धा आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपण खूप खूप धन्यवाद देऊ. आणि पुढचा कालखंड हा निवडणुकीचा कालखंड आहे, आपण सगळे साहेबांचे मावळे आहोत. एक जीवाने एक ताकदीने आपल्या प्रत्येक गावात आपल्याला संघर्ष करून आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांना या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करण्यासाठी आपल्या सगळ्यांना ताकद सर्वतोपणाला लावायची आहे. अजिबात घाबरू नका. त्यांच्या दर गावात 10-10 5-5 जण आहे, ते 10 रात्रीचे पिऊन तुम्हाला धमक्या देतील, हे करतील, कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नाही. आपल्या सगळ्यांना ताकदीने साहेबांच्या पाठीशी उभं राहू एवढंच या ठिकाणी ताईंना आश्वासन देतो आणि थांबतो.